हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हे पहा, छान अशी आपण टोमॅटोची चटणी बनवली आहे, एकदम टेस्टी, झटपट, वेगळी अशी. नक्की करून पहा. पुढं मी पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला कशी रेसिपी बनवली ती. आणि एकदम भन्नाट चवीची चटणी लागते. तर तर तुम्हाला ही टोमॅटोची चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हे पहा, असं वेगळे अशी आपण एकदम वेगळी रेसिपी बनवणार आहोत, टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. तुम्ही भरपूर अशा चटण्या बघितल्या असेल, पण अशी चटणी पाहिली नसेल आणि एकदम टेस्टी अशी लागते ही. तर त्यासाठी मी ही चार टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे पहा, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, आल्याची पे आलं किसून घेतलेलं आहे आणि लसूण किसून घेतलेला आहे. या कढीपत्ता पाच सहा पानं कढीपत्त्याची स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता प्रथम आपण काय करणार आहोत, टोमॅटो चिरून घेणार आहोत. मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहोत आपण. तर सर्व टमाटे मी चारही टोमॅटो असे चिरून घेते आहे. हे पहा, मी मोठे मोठे करून घेतलेले आहेत. आता सर्व टोमॅटो मी असे चिरून घेते आहे. तर हे पहा, आता हे सर्व टोमॅटो चिरून झालेले आहेत. त्यातील ना थोडेसे असे एका टोमॅटोचे फोडी घ्यायचे आहेत आणि त्याची चांगली बारीक अशी पेस्ट करून घेते मी. तर हे पहा, आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल आता गरम होऊ द्यायचं आपल्याला. आता तेल गरम होतोय. तर पहा, मी ह्या पद्धतीने टोमॅटोची पेस्ट केली आहे. एकदम बारीक पण नाही केली, थोडीशी अशी दरदर अशी करून घेतलेली आहे एका टोमॅटोची. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यात जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची आहे. त्याच्यामध्ये बघा दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घालूया. त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत, कलर चेंज होईपर्यंत. तर हे पहा, आपला कांदा आता झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी केली ना ती घालून घेऊ.
आता टोमॅटोची प्युरी घातली ना तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे ही ही पण एकदम मऊसूद होईल लगेच. दोन मिनटं अशीच हे करून घ्यायची शिजून. तर हे पहा दोन तीन मिनटं झालेली आहेत. छान असं बघा तेल सुटायला लागलेलं आहे. आपण त्याच्यात थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. धना पावडर पण घालायची आहे, तर माझ्याकडे नाही आहे, ती पण छान लागते याच्यामध्ये. थोडीशी साखर घालायची आहे, एक अर्धा चमचा पाव चमचा. तर याच्यात आहे ना थोडंसं दोन चार चमचे पाणी घालायचे शिजून घेण्यासाठी. आता आपण ज्या मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्या आहेत ना टोमॅटोच्या, त्या घालून घ्यायच्या. तर सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून शिजून देऊ. तर हे पहा दोन तीन मिनटं झाले आहे, झाकण काढून घेऊया. एकदा हलवून घ्यायचे पुन्हा व्यवस्थित. त्यामध्ये ना थोडीशी मी मॅगी मसाला घालते, म्हणजे छान अशी चव येते. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पुन्हा झाकण ठेवूया, अजून दोन तीन मिनटं तरी लागेल. तर हे पहा आपण आता चेक करूया. बघा छान अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. छान असं तेल पण सुटलेलं आहे. वेगळी अशी मस्त चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. तर नक्की सांगा आवडली की नाही ते कमेंट करून, आणि कुठून तुम्ही कमेंट करता तेही मला सांगा. तर आपली टोमॅटोची चटणी तयार.